Achalpur police स्टेशनच्या वतीनं एक भव्य रूट मार्च काढला जात आहे. याच्यात जिल्हा पोलीस अधीक्षक आनंद साहेब, याच्यानंतर नवगिरे साहेब आणि संपूर्ण हा ताफा या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर सध्या शहरातून रूट मार्च करताना दिसत आहे. सुशस्त्र अवस्थेत असणारे याच्यात CISFचे जवान दिसत आहेत, याशिवाय SRPFचे काही जवान. अचलपूर शहर जर जसं म्हटलं तर एक थोडंसं अतिसंवेदनशील शहरात हे मोडलं जाते. त्यातला आज हा special route march, special force या ठिकाणी शहरातून रूट मार्च करतानाचं चित्र दिसत असून स्थानिक पोलीस प्रशासनाच्या वतीनं त्याचं ते डोक्याला शिरस्त्राण, हातात काट्या घेऊन महिला पोलीस कर्मचारी, सर्व कर्मचारी या आजच्या या रूट मार्चमध्ये दाखल झाले असून नेमका या रूट मार्चचा अर्थ काय, नेमका भावार्थ काय किंवा कोण्या कारणाने रूट मार्च काढला जात आहे हे आपण जाणून घेऊ. गावरान 90. मधात जाऊन मधातून घेऊ शकतो ना. हे आता आपलेच कर्मचारी लागले ना अचलपूरचे. आपले लोक दिसले पाहिजे त्या पाहिजे. हो, त्या समोरच. नाही. कोण? नाही, नाही, पुराच टाकतो ना बाप्पा. कोण तुम्ही माझ्या मागं विनाकारण डाऊट घेता?
डाऊट नाही हो. कोणती व्हिडिओ पाहिजे?
नाही, त्याच्यात बस ओके बेटा. तर माझ्यासोबत अमरावती जिल्हा पोलीस ग्रामीण अधीक्षक श्री विशाल आनंद सर आहे. सर, आज लय मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त या ठिकाणी शहरात दिसला, तर सर्वसामान्य नागरिक आणि आज काय नेमका संदेश तुम्ही दिला आहे बा?
दो मुद्दे रहेंगे. एक तो अभी सनोत्सव जो है चालू है. मुस्लिम बांधव जो है उनका रमज़ान का महीना चल रहा है, तो उसके लिए वो रोज़ा वगैरह रखेंगे. उसके अलावा भी अभी होली, धुलिवंदन, रंग पंचमी के अलावा भी आने वाले दिनों में सारे समाज के सनोत्सव वगैरह रहेंगे. तो मेरी विनंती सारे समाज के सारे लोगों से वही रहेगी कि शांतता बनाए रखना अत्यंत आवश्यक है ऐसे समय में. उसके अलावा भी दूसरा मुद्दा, अभी इलेक्शन जाहिर कर दिया है और आचार संहिता लागू है और इलेक्शन की तैयारी जो है धीरे धीरे अभी बढ़ने वाली है. तो ऐसे समय में भी इलेक्शन को ध्यान में रखते हुए भी <clears throat> समाज में परिस्थिति बनी रहे अच्छी और कुछ ऐसा अनिवार्य घटना ना घड़े, ये दो मुद्दे जो है मैं रखना चाहूँगा.
इसके अलावा बाकी सब तो ठीक है। मैं भी काफ़ी दिन हो गए थे अचलपुर को विज़िट किए, तो इसी वजह से सोचा एक बार यहाँ पे आके थोड़ा आढावा भी ले लेंगे। उसके अलावा अपने ऑफिसर्स एंड स्टाफ से भी थोड़ा मिलना वगैरह हो जाएगा। उनकी समस्याएं एक आधा कुछ है तो उसका भी समाधान अगर मेरे लेवल से हो सकता है तो वो भी करने के इरादे से मैं आया हूँ।
ओके. तर अचलपूर शहरातून आज अचलपूर पोलीस स्टेशनच्या वतीनं भव्य रूट मार्च करण्यात आला. लवकरच सध्या आता जर पाहत असाल की रमजान महिना चालू आहे, याच्यानंतर ईद येईल. आता होळी महत्वपूर्ण हिंदू आमच्या बांधवाचा मोठा सण आहे. ह्या तर दोन गोष्टी आल्या दरवर्षी येतात, पण महत्वपूर्ण गोष्ट जी आहे ते म्हणजे लोकसभा निवडणूक होत आहे, त्या अनुषंगाने शहरातून कायदा आणि सुव्यवस्था कशी कायम ठेवल्या जाईल यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीनं भव्य असा रूट मार्च काढला. म्हणजे विशाल आनंद सर बोलताना मला एक गोष्ट त्याने सांगितली की आमची प्रत्येक गोष्टीवर करडी नजर आणि कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी काय
कोणी धक्का लावायचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला सोडणार नाही, कारण अचलपूरचं नाव जर म्हटलं बा तसंच तर बदनाम आहे, पण त्या बदनामी अजून बदनामीचं धन वाढू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालं आहे. तुम्ही जर काही इचकपणा जर केला तर पोलीस तुम्हाला सोडणार नाही, अशी त्यानं जाहीर वॉर्निंग या माध्यमातून दिली आहे.